श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे सासूचा निर्णय. देशमुखांच्या घरात आज थोडी धावपळ सुरू होती. आज घरात नवी सून येणार होती. कलाताई देशमुख दरवाजाशी उभ्या होत्या. लाल पैठणी, केस व्यवस्थित अंबाड्यात गुंफलेले, कपाळावर मोठं कुंकू. घरातल्या प्रत्येक गोष्टीसारख्याच त्या स्वतःही नेहमी नीटनेटक्या. त्या घराचा पाया होत्या. दिसत नसल्या तरी सगळं त्यांच्यावर उभं होतं. दरवाजाबाहेर कार थांबली. अमोल उतरला आणि त्याच्या मागोमाग एक सडपातळ, सुंदर साडीतली तरुणी दिसली. चेहऱ्यावर हलकं हसू, पण डोळ्यांत थोडा संकोच. ती म्हणजे मोहिनी देशमुख, घरातली नवी सून. "या सुनबाई, माप ओलांडून घरात प्रवेश करा," कलाताई म्हणाल्या. आवाजात कठोरपणा नव्हता, पण सवयीचा अधिकार होता. "हो आई." मोहिनीने हळूच माप ओलांडलं. पाय घरामध्ये ठेवला. अंगणात पावलांचा आवाज घुमला आणि त्या क्षणी जणू घराचा नवा श्वास भरला. देशमुखांचं घर मोठं होतं, जुन्या बांधणीचं, पण स्वच्छ आणि सुबक. प्रत्येक वस्तूला तिचं ठरलेलं ठिकाण. कलाताईंच्या नजरेतून काही सुटत नसे. त्यांनी आयुष्यभर हा कारभार चालवला होता. खर्च, स्वयंपाक, नातीगोती आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे घराची प्रतिष्ठा. मोहिनीला हे घर म्हणजे एक नवं जग वाटत होतं. तिच्या माहेरात सगळं आधुनिक, पण इथे प्रत्येक गोष्ट नियमात. सकाळी सहा वाजता उठायचं, देवळात दिवा लावायचा, नंतर सगळ्यांसाठी चहा आणि मग नाश्ता. पहिल्या दोन दिवसांतच मोहिनीने लक्षात घेतलं, कलाताई बोलण्यापेक्षा कामाला जास्त महत्त्व देतात. त्या फार काही सांगत नाहीत, पण त्यांचे डोळे सगळं सांगतात. जेव्हा मोहिनी थोडं चुकते, तेव्हा शब्द नव्हे, तर त्या शांत नजरा तिचं लक्ष वेधतात. तिसऱ्या दिवशी सकाळी कलाताई म्हणाल्या, "आज तू स्वयंपाक बनव. काय करतेस ते पाहू." मोहिनीचं हृदय धडधडलं. तिला स्वयंपाक यायचा, पण सासूच्या चवीचा स्वयंपाक हा वेगळाच अनुभव असतो. ती स्वयंपाकघरात गेली. वरण, भाजी, पोळी, चटणी सगळं नियोजनबद्ध केलं. पण तिचं लक्ष गेलं की कलाताई दारात उभ्या होत्या, शांतपणे बघत. त्या एकही शब्द बोलल्या नाही, पण मोहिनीला जाणवलं, हा तिचा पहिला कसोटीचा क्षण आहे. दहा वाजता सगळे जेवायला बसले. मोहिनीने सगळ्यांना जेवायला वाढलं. अमोलने पहिला घास घेतला आणि म्हणाला, "वा, किती छान चव आहे!"
कलाताईने एक घास घेतला. काही क्षण शांतता. मग हळूच म्हणाल्या, "मीठ थोडं कमी आहे, पण हाताला चव छान आहे." तो एक छोटासा शब्द, हाताला चव छान आहे. मोहिनीचं मन फुलासारखं उमललं. तिला आनंद झाला की मनात म्हणाली, मी घरातल्या सगळ्यांची मने जिंकेल. कलाताईंची सवय होती, प्रत्येक कामाकडे लक्ष देण्याची. सून कधी उठते, काय करते, पाहुण्यांशी कसं बोलते, या सगळ्याचं एक अदृश्य निरीक्षण चालूच असायचं. मोहिनी मात्र घाबरली नाही. तिला माहिती होतं, आदर म्हणजे भीती नाही, तर समजूतदारपणा. ती रोज पहाटे उठायची. मग घर, अंगण स्वच्छ करायची. आंघोळ करून देवासमोर दिवा लावायची. कलाताई उठल्यावर त्यांना तयार चहा मिळायचा. त्यांनी काही बोललं नाही, पण त्यांच्या चेहऱ्यावरचा हलका भाव मोहिनीने ओळखला, बरोबर चाललंय. एके दिवशी अमोलने आईला विचारलं, "आई, मोहिनीचं काम बघतेस ना? बरं करतेय?" "हं," कमलाताई म्हणाल्या. "काम नीट करतेय, पण अजून वेळ आहे निर्णय देण्याला." त्यांच्यासाठी निर्णय म्हणजे केवळ घरगुती कौतुक नव्हतं, तो विश्वासाचा शिक्का होता. एका संध्याकाळी कलाताई पूजा करत होत्या, तेव्हा मोहिनीने त्यांना पाहिलं. त्या देवासमोर डोळे मिटून बसल्या होत्या. ओठांवर मंद मंत्र. त्या क्षणी मोहिनीला जाणवलं, या घराचा पाया फक्त विटाचा नाही, तर संस्काराचा आहे. आता घरातलं वातावरण थोडं बदललं होतं. सासू-सुनेमधला अंतराचा पडदा कमी झाला होता. मोहिनी प्रत्येक गोष्ट व्यवस्थित करत होती. सकाळचा डबा, सायंकाळचा नाश्ता, शेजाऱ्यांना बोलणं आणि घरातला सौम्य आनंद. कलाताई अनेकदा पाहायच्या, सून जास्त काही बोलत नसे, पण तिच्या वागण्यात आदर होता. ती बोलताना आवाज कमी ठेवायची, मोठ्यांचं ऐकायची आणि मुलांना हसवायची. एकदा कलाताई शेजारी गेलेल्या असताना शेजारणीने त्यांना विचारलं, "अगं कलाताई, नवी सून कशी आहे?" "छान आहे बाई," कलाताई म्हणाल्या. "शिस्तीची आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्यासारखी विचार करणारी आहे." त्यांच्या ओठांवर नकळत अभिमान दिसत होता. एका दुपारी पाऊस सुरू होता. घरात सगळे झोपलेले. मोहिनी स्वयंपाकघरात बसून पुढच्या दिवसाचा प्लॅन लिहीत होती. तेवढ्यात कलाताई आल्या. "अगं, काय करतेस?" "आई, उद्याच्या स्वयंपाकाचं नियोजन करत होते. तसं तुम्ही नेहमी करता ना, म्हणून." कलाताई थोडा वेळ तिला बघत राहिल्या. "अगं, तू तर माझ्यापेक्षा पुढे निघालीस," त्या म्हणाल्या.
हसत. "तुमच्याकडूनच शिकतेय ना आई," मोहिनी म्हणाली. त्या दिवशी पहिल्यांदा कलाताईंच्या मनात एक विचार आला, हीच माझ्या घराची खरी पुढची कारभारीण ठरू शकते. अमोल दररोज ऑफिसमधून परत आल्यावर पाहायचा, आई आणि मोहिनी एकत्र बसून बोलत आहेत. कधी स्वयंपाकाबद्दल, कधी जुन्या आठवणींबद्दल. "आई, तू आणि मोहिनी दोघी आता चांगल्याच जुळलात वाटतं," तो म्हणाला. "जुळलोय का नाही माहीत नाही," कलाताई उत्तरल्या. "पण ती मनापासून करत असलेलं काम दिसतंय." त्यांच्या आवाजात स्वीकृती होती. अमोल हसला. त्याला माहिती होतं, हीच त्या दोन स्त्रियांची खरी सुरुवात आहे. एका सकाळी कलाताईंचा चष्मा हरवला. सगळं घर शोधून झालं. मोहिनीने शांतपणे सगळं बघितलं आणि मग सासूच्या खोलीतल्या देव्हाऱ्याजवळचा चष्मा सापडला. "आई, हा बघा, देवासमोर ठेवला होता तुम्ही." कलाताई थोडं लाजल्या. "हं, बघितलंस ना, मी माझ्याच सवयी विसरायला लागले आहे. त्यासाठीच तर सून असते ना, लक्ष ठेवायला." मोहिनी हसली. कलाताईंच्या मनात हलकं, उबदार काहीतरी उमटलं. त्या क्षणी त्यांनी ठरवलं, ही मुलगी केवळ सून नाही, ती घराची आत्मा आहे. त्या रात्री कलाताई देवासमोर बसल्या होत्या. "देवा, मी नेहमी विचार करत आले, घराचा कारभार आपल्या हातात असावा. पण आज वाटतंय, कारभार नाही, तर संस्कारच महत्त्वाचे असतात. जर ते टिकले, तर कोणाच्या हातात घर आहे याने काय फरक पडतो?" देवाच्या दिव्यांचा प्रकाश त्यांच्या चेहऱ्यावर पडला होता आणि त्यांच्या मनात पहिल्यांदा एक विश्वासाचा किरण उजळला होता. पुढच्या सकाळी मोहिनी देवळात दिवा लावत होती. कलाताई तिच्या मागे उभ्या होत्या. त्यांनी हळू आवाजात म्हटलं, "मोहिनी, आज दिवा तू लावलास, पण वाटतंय प्रकाश माझ्या मनात पडला." मोहिनीने वळून पाहिलं. "आई, काही नाही बाई," कलाताई हसत म्हणाल्या. "चल, आज चहाही तूच कर. आता तुझ्या हातचा चहा प्यायची सवय लागली आहे मला." मोहिनीच्या चेहऱ्यावर आश्चर्य आणि आनंद एकत्र फुलला. घरात मंद वारा फिरला आणि जणू या नात्याला नवं रूप मिळालं, विश्वासाचं. घरात आता सर्व काही स्थिर झालं होतं. लग्नाला दोन महिने झाले होते. मोहिनीने घरातल्या प्रत्येक कोपऱ्यात आपली ओळख हळुवारपणे रुजवली होती. न बोलता, न दाखवता. कलाताई देशमुख अजूनही सकाळच्या दिनक्रमासह आपली शिस्त पाळत होत्या. पण त्यांच्या नजरेत आता जुना कडकपणा नव्हता.
कधी कधी मोहिनीने केलेला बदल किंवा तिचं मनापासून केलेलं काम त्यांच्या मनात छोटा ठसा उमटवत होतं. त्या दिवशी रविवार होता. पाऊस नुकताच ओसरला होता. अंगणातील झाडावरून पाण्याचे थेंब हळूच खाली पडत होते. कलाताई नेहमीप्रमाणे देवासमोर बसल्या होत्या. मोहिनी मागे उभी होती, हातात देवासाठी फुलं घेऊन. कलाताई म्हणाल्या, "फुलं आणलीत का? " मोहिनी म्हणाली, "हो आई, आणली आहेत." आणि तीही भक्तिभावाने देवाची पूजा करू लागली. कलाताईंनी हलकं हसू दिलं. "माझी सूनही माझ्यासारखी देवाची भक्ती करते, हे पाहून आनंद वाटतो." त्या क्षणी मोहिनी काही बोलली नाही, पण तिच्या नजरेत जे होतं ते कलाताईंनी ओळखलं. एक मनापासूनचा आदर. रविवारच्या दिवशी सकाळच्या नाश्त्यानंतर कलाताईंची सवय होती, सगळं सामान तपासणं. धान्य, तेल, दूध आणि महिन्याचा खर्च. पण त्या दिवशी मोहिनी आधीच सगळं करून बसली होती. संपूर्ण यादी तयार, किमती लिहिलेल्या आणि पुढच्या आठवड्याचं नियोजनही. कलाताई थोड्या थक्क झाल्या. "अगं, हे सगळं तू केलंस? "हो आई, तुमचं पाहिलं होतं मागच्या आठवड्यात, थोडं लक्षात ठेवलं." कलाताईंच्या चेहऱ्यावर नकळत हसू आलं. "तू माझ्या जागी बसायला लागलीस दिसतंय." "नाही आई, तुमचं घर आहे, मी फक्त थोडी मदत करतेय." मोहिनी म्हणाली. पण मनात कलाताई विचार करत होत्या, ही मदत नाही, ही जबाबदारी घेण्याची तयारी आहे. एक दिवस अचानक कलाताईंच्या मोठ्या नणंद सुनंदाबाई पुण्यावरून येणार असल्याचं कळालं. त्या म्हणजे घरातील मोठं अधिकारवाणी नाव. पूर्वी सासूच्या काळात त्यांनीच कलाताईला घरकाम शिकवलं होतं. कलाताई चिंतेत होत्या. "अगं, सुनंदाबाई येणार आहेत, त्यांच्या आवडीचं सगळं नीट करून ठेवलं पाहिजे. त्या बाईंना थोडं चुकलं की थेट तोंडावर बोलतात." मोहिनीने हसत उत्तर दिलं, "आई, तुम्ही काळजी करू नका, मी सगळं बघते." ती सकाळपासून धावपळ करत राहिली. देवळात साफसफाई केली, घर झळकावलं, त्यांच्या आवडीचं मेथी पराठे आणि चटणी बनवली. दुपारी सुनंदाबाई आल्या. त्यांनी घरात पाऊल ठेवताच म्हणाल्या, "अरे वा, घर तर चमकतंय. कलाबाई, तू तर नव्या जोमानं सजवलंस वाटतं." कलाताई हसल्या, पण म्हणाल्या, "अगं, यावेळी माझ्या नव्या सुनेने काम केलं आहे सगळं." सुनंदाबाईंची नजर मोहिनीवर गेली. "अगं, हीच ती, बरीच समजूतदार वाटते."
चांगलं आहे. घरात हुशार सून आलीये. त्या दिवशी कलाताईंच्या मनात अभिमानाची लहर उठली. त्या रात्री त्या देवासमोर बसल्या आणि विचार करत होत्या, माझ्या सासूच्या काळात मला कौतुक मिळायला किती वर्षं लागली होती, आणि आज माझी सून ते दुसऱ्या महिन्यात मिळवते आहे. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी अमोल ऑफिसहून आला. आई आणि मोहिनी अंगणात चहा घेत बसल्या होत्या. अमोल म्हणाला, आज घरात शांतीचं वातावरण वाटतंय. कलाताई म्हणाल्या, हो, तुझ्या बायकोमुळे. तिनं सगळं नीट सांभाळलं. मोहिनी म्हणाली, आईचा आशीर्वाद आहे म्हणून सगळं जमलं. कलाताई हसल्या, पण त्यांच्या हसण्यात स्नेहाची ऊब होती. एका संध्याकाळी कलाताईंच्या हाताला किरकोळ जखम झाली. भाजी चिरताना त्यांचं बोट चिरलं. त्या काही न बोलता सवयीने पाण्याने धुवायला गेल्या. पण मोहिनीने पाहिलं. ती धावत आली, आई, थांबा, मी बांधून देते. तिने फर्स्ट एड बॉक्स आणला आणि काळजीपूर्वक पट्टी बांधली. दुखतंय ना? थोडं दुखत आहे, पण काही नाही, कलाताई म्हणाल्या. मोहिनीने त्यांचा हात हलकेच धरला. आई, तुम्ही एवढं सगळं सांभाळता, पण स्वतःची काळजी नाही घेत. त्या शब्दात एवढं प्रेम होतं की कलाताईंचं मन हलकं झालं. त्या क्षणी त्या म्हणाल्या, कधी कधी असं वाटतं, जणू माझी मुलगी परत आली आहे. तो छोटा क्षण, पण त्या नात्यात सर्वात मोठं वळण होता विश्वास. घरातला कारभार आता मोहिनीच्या हातात जास्त वेळ राहत होता. कलाताई बघत होत्या. काही काम बरोबर, काही थोडं चुकतं, पण सून कधी चिडत नाही, दोष दाखवत नाही. ती चुकली तर हसून म्हणते, आई, पुढच्या वेळी नीट करीन. कलाताईंच्या मनात विचार आला, ही मुलगी खरंच माझ्यासारखीच आहे. त्या रात्री कलाताईंना झोप येत नव्हती. बाहेर वारा जोरात वाहत होता. त्या खिडकीतून बाहेर पाहत होत्या आणि मनात विचारांचं वादळ. मी आयुष्यभर हे घर माझ्या हातात ठेवलं. सगळ्यांनी माझा सन्मान केला. पण आता वय झालंय. आज मोहिनीला बघते तर वाटतं, ती केवळ काम करते असं नाही, ती घर जगते. तिच्या हातात हे घर सुखाने राहील. त्या देवासमोर हात जोडून म्हणाल्या, देवा, मला योग्य वेळी योग्य निर्णय घेण्याची शक्ती दे. काही दिवसांनी अमोल आईजवळ बसला होता. आई, तुला काही बोलायचं आहे का? काय सांगू बाळा, तिच्या हातात घर दिलं तर ती घर उजळवेल असं वाटतंय. ती माझी सून आहे. मग आई, तेच खूप मोठं समाधान आहे. हो, पण घराचं नेतृत्व देणं म्हणजे जबाबदारी सोडणं नाही, ती पुढे नेणं आहे. अमोलने मान हलवली. त्याला कळत होतं, आईच्या मनात काही मोठा विचार तयार होत आहे.
त्या आठवड्यात श्रावण सुरू झाला. घरात हरतालिका सण होता. कलाताई नेहमीप्रमाणे सगळं पाहतात, पण या वेळेला त्यांनी मोहिनीला सर्व जबाबदारी दिली. "या वर्षीचा सण तू कर मोहिनी, तुझ्या पद्धतीने बघूया." मोहिनीने मनापासून तयारी केली. फुलं, पूजेसाठी वस्तू, प्रसाद आणि सगळं सजावट. पूजेदरम्यान कलाताई देवासमोर बसल्या आणि मोहिनी मंत्र म्हणत होती. तिच्या आवाजात आत्मविश्वास होता आणि चेहऱ्यावर समाधान. पूजा संपल्यावर कलाताईंच्या डोळ्यांत अश्रू आले. "आई, काही झालं का?" "नाही गं, आनंदाश्रू आहेत. तू सगळं नीट केलंस. मला वाटतं, आता माझ्या संस्काराचं फळ दिसतंय." त्या रात्री कलाताई अंगणात बसल्या होत्या. चंद्र मंद प्रकाश टाकत होता. मोहिनी दोन कप दूध घेऊन आली. "आई, दूध घ्या." "बस इथे," कलाताई म्हणाल्या. दोघी शांत होत्या काही वेळ. मग कलाताई म्हणाल्या, "मोहिनी, आज एक गोष्ट सांगायची आहे. मी आयुष्यभर या घराला सांभाळलं. कधी विचार केला नव्हता की कुणी दुसरं तितक्याच मनापासून ते सांभाळेल. पण तू केलंस. मला वाटतं, देवाने मला खरी मुलगीच दिली आहे." मोहिनीच्या डोळ्यांत पाणी आलं. "आई, हे घर म्हणजे माझंही घर आहे. तुम्ही मला सून नाही, मुलगी मानलं, जबाबदारी दिलीत." कलाताईंनी तिचा हात हातात घेतला. त्या क्षणी त्या दोघींच्या नात्याचा नवा टप्पा सुरू झाला होता. तो क्षण विश्वासाचा क्षण, जिथे सासू आणि सून वेगळ्या पिढ्यांच्या नसतात, तर एकाच घराच्या दोन बाजू ठरतात. श्रावण संपला होता, पण घरात अजूनही सणासारखं वातावरण होतं. प्रत्येक सकाळी अंगणात तुळशीवर पाणी पडायचं आणि त्याचबरोबर मोहिनीच्या ओठांवर मंद प्रार्थना ऐकू यायची. देशमुखांचं घर आता वेगळं भासत होतं. जणू प्रत्येक भिंतीला नवसंजीवनी मिळाली होती. कलाताईंच्या मनात मात्र काहीतरी सतत फिरत होतं. त्यांनी मनाशी ठरवलं होतं, आता माझ्या हातातला कारभार दुसऱ्या हातात द्यायची वेळ आली आहे. पण तो निर्णय फक्त घराच्या कामाचा नव्हता, तो जीवनाच्या तत्त्वाचा होता. त्या दिवशी सकाळी कलाताई देवासमोर बसल्या होत्या. तुळशीच्या पानांवर थेंब चमकत होते आणि त्यांनी देवाला हळू आवाजात विचारलं, "देवा, मी हे घर आयुष्यभर सांभाळलं, पण आता मला जाणवतं की जबाबदारी पुढे द्यायची वेळ आली आहे. ही मुलगी मोहिनी माझ्यासारखीच या घराला प्रेम करते. माझं मन सांगतं, जर मी विश्वास दाखवला तर संस्कार टिकतील." त्यांच्या ओठांवर हलकं स्मित आलं. मनात खात्री होती, आता निर्णय घ्यायचा आहे. मोहिनी आपल्या नेहमीच्या लयीत दिवस चालवत होती. ती उठायची, कामे आवरायची, देवळात दिवा लावायची, सगळ्यांना चहा द्यायची आणि घर सुरळीत ठेवायची.
कलाताई आता तिच्या हातचं काम बघत फक्त हसत राहायच्या. एका सकाळी त्यांनी पाहिलं, मोहिनी सासऱ्यांच्या औषधाचा डबा तपासत होती. ते पाहून कलाताईंच्या मनात अभिमानाची ऊब आली. हीच खरी घराची मुलगी, त्यांनी स्वतःशीच म्हटलं. संस्कार म्हणजे बोलणं नाही, तर जगणं असतं. एके दिवशी गावातल्या मंदिरात वार्षिक जत्रा होती. कलाताई आणि मोहिनी दोघी गेल्या. लोकांनी कलाताईंना आदराने नमस्कार केला. त्यांच्या शेजारी उभी असलेली मोहिनी सर्वांना नम्रपणे अभिवादन करत होती. एक वृद्ध बाई कलाताईंना म्हणाली, "कलाताई, तुमची सून फार समजूतदार वाटते. तुमचं घर उजळवेल ती." कलाताईंनी हसून उत्तर दिलं, "हो बाई, मला वाटतं हे घर आता तिच्या हातूनच उजळणार आहे." मोहिनीने हे ऐकलं आणि तिच्या डोळ्यांत पाणी आलं. "आई, असं का म्हणता? तुम्ही असाल तोपर्यंत घराचा कारभार तुम्ही सांभाळणार आहात." "अगं, घर माझं होतं, पण आता ते आपल्या दोघींचं आहे," कलाताई शांतपणे म्हणाल्या. त्या रात्री कलाताई बराच वेळ विचार करत होत्या. त्यांच्या डोळ्यांसमोर अनेक आठवणी येत होत्या. त्यांनी तरुणपणी हे घर कसं सांभाळलं, मुलांना वाढवलं, सासूच्या शिकवणी घेतल्या. आणि आता काळ फिरला होता. आज माझ्या सासू असत्या तर त्यांनी अभिमानाने सांगितलं असतं की, तुझी सून तुझ्यापेक्षा उजवी निघाली. त्यांनी देवासमोर हात जोडले. देवा, उद्या मी एक निर्णय घेणार आहे, तो योग्य ठरव. दुसऱ्या दिवशी सकाळी मोहिनी उठली तेव्हा घरात थोडं गूढ शांत वातावरण होतं. कलाताई नेहमीप्रमाणे स्वयंपाकघरात नव्हत्या. ती घाईघाईने गेली तर पाहते, कलाताई अंगणात बसून काहीतरी लिहीत आहेत. "आई, काय करताय?" "थोडं लिहायचं होतं, मनातलं." मोहिनी काही बोलली नाही, पण तिच्या मनात प्रश्न फिरत राहिला. संध्याकाळी अमोल ऑफिसहून आला आणि कलाताईंना सांगितलं, "आज घरातले सगळे जेवणानंतर थोडा वेळ बसूया, मला काही सांगायचं आहे." सगळे थोडे चकित झाले. जेवणानंतर सगळं कुटुंब दिवाणखान्यात एकत्र बसलं. अमोल, मोहिनी, सासरे, लहान दीर. कलाताईंच्या हातात एक फाईल होती. त्या शांतपणे म्हणाल्या, "मी आज एक निर्णय घेतला आहे. माझं मन शांत आहे, म्हणून तो तुमच्याशी शेअर करते." मोहिनी घाबरली, "आई, काय झालं?" कलाताई उठल्या आणि म्हणाल्या, "मी या घराचा कारभार आता मोहिनीच्या हातात देते." क्षणभर घरात शांतता पसरली. अमोल अवाक झाला. सासरेही थोडे चकित. मोहिनी तर पूर्ण गप्प.
आई, तुम्ही काय म्हणताय? हो बाई, स्पष्ट सांगते. हे घर, हे संपत्तीचं पत्र आता तुझ्या नावावर करत आहे. अमोल उठला. आई, हे अचानक कसं काय? तू अजूनही सगळं सांभाळू शकते. हो, पण आता वेळ आली आहे पुढचं पाऊल टाकायची. कलाताई म्हणाल्या. मी हे घर आयुष्यभर जपलं, पण आता मोहिनी माझ्या सर्व जबाबदाऱ्या पार पाडते. म्हणून तीच योग्य वारस. मोहिनीच्या डोळ्यांत अश्रू आले. ती उठली आणि कलाताईंना मिठी मारली. आई, असं करू नका. मला काही नको. मला तुमचं प्रेम मिळत आहे, तेच पुरेसं आहे. कलाताईने तिचा हात धरला. बाळा, वारसा म्हणजे मालमत्ता नाही, विश्वास आहे. आणि तू तो मिळवला आहेस. कलाताई म्हणाल्या. जेव्हा मी या घरात आले, तेव्हा माझ्या सासूनेही मला असाच विश्वास दिला होता. त्यांनी मला सांगितलं होतं, घर भिंतींनी नाही, तर मनांनी टिकतं. त्या दिवशी मी ठरवलं होतं की जेव्हा माझ्या पुढच्या पिढीत मला तोच विश्वास दिसेल, तेव्हा मीही तसंच करीन. त्या शांतपणे मोहिनीच्या डोक्यावर हात ठेवतात. आज मला वाटतं, तो क्षण आलाय. मोहिनी अजूनही भावनावश झाली होती. आई, मी तुमच्या जागी कधीच येऊ शकत नाही. कोणीही कोणाच्या जागी येत नाही गं. पण आपल्यातला सन्मान आणि प्रेम जर टिकला, तर घर आपोआप चालतं. सासऱ्यांनी मान हलवली. कला, तुझा निर्णय योग्य आहे. मीही बघतोय, मोहिनीने घराला वेगळी ऊब दिली. अमोल पुढे म्हणाला, आई, तू नेहमी म्हणते, विश्वास दिला की घर जिवंत राहतं. आज तू ते खरं केलं. दुसऱ्या दिवशी सकाळी सूर्यकिरण अंगणात पडत होते. कलाताई देवासमोर बसल्या होत्या आणि मोहिनी बाजूलाच. देवळात दिवा मोहिनीने लावला आणि कलाताई हळू आवाजात म्हणाल्या, आज माझं घर माझ्या मुलीच्या हातात गेलं. मोहिनीने वळून पाहिलं. आई, तुम्ही मला मुलगी मानलं. मीही तितक्याच प्रेमाने घरातल्या सगळ्या व्यक्तींना सांभाळेल. कलाताई म्हणाल्या, मला माहितीये, तू या घरातल्या सगळ्या व्यक्तींना सांभाळून घेशील. त्या दोघींच्या नजरा एकमेकांवर थांबल्या आणि त्या क्षणी जणू दोन पिढ्या एक झाल्या. चला, कलाताई मनात म्हणाल्या, आज मी निवांत आहे, कारण माझं घर माझ्या संस्कारासह पुढं गेलं आहे. आणि मला विश्वास आहे, ही मुलगी हे घर फुलवत ठेवेल. त्यांच्या ओठांवर हलकं स्मित आलं, डोळ्यांत समाधानाचं पाणी. आणि काही दिवसांनी सगळं नेहमीप्रमाणे सुरू झालं. पण आता घरात एक वेगळी लय होती. मोहिनी पुढे, कलाताई मागे, शांतपणे पाहणाऱ्या, पण अभिमानाने उजळलेल्या. एका सकाळी कलाताई म्हणाल्या, मोहिनी, घर सांभाळताना एक गोष्ट लक्षात ठेव. कारभार हा अधिकार नाही, तो विश्वासाचं कर्तव्य आहे.
आई, मी कधी विसरणार नाही. त्या दोघी देवासमोर उभ्या राहिल्या. एकत्र आरती म्हणाल्या. कलाताईंच्या आवाजात समाधान होतं आणि मोहिनीच्या स्वरात श्रद्धा. या कथेत कलाताईंचा निर्णय घराच्या मर्यादेपलीकडे जातो. तो विश्वास, संस्कार आणि पिढ्यांमधला पूल बनतो. कलाताई शिकवतात की वारसा म्हणजे मालमत्ता नव्हे, तर मनाचा आदर. मोहिनी दाखवते की आदर शब्दांनी नाही, कृतीने मिळतो. आणि अमोल व कुटुंब अनुभवतात की घर स्त्रीच्या हातून उजळतं, तेव्हा तिच्यावर विश्वास ठेवला जातो. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.